1 रुपयात पीक विमा योजनेत शेतकऱ्यांनी आम्हाला चुनाच लावला, असं म्हणणं आहे अर्थमंत्री अजित पवार यांचं.
आम्ही मागे 1 रुपयामध्ये पीक विमा द्यायचं चालू केलं होतं. ती स्कीम आमची अडचणीत आलेली. त्याच्यामध्ये खूप लोकांनी आम्हाला आपल्या ग्रामीण भागामध्ये सांगायचं तर चुना लावला, चुनाच लावला.
अरे वा, यालाच म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा. चुना शेतकऱ्यांनी लावला की तुम्ही शेतकऱ्यांना? पीक नुकसान भरपाई देतो म्हणाला, दिलीत. कर्जमाफी देतो म्हणाला, दिलीत. पिकाला हमीभाव देतो म्हणाला, दिलात. कहर म्हणजे तुमचे मंत्री म्हणतात शेतकरी लग्नासाठी कर्ज घेतो.
शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
हे जर का खरं असेल ना, तर ह्याची लाज तुम्हालाच वाटायला हवी, कारण तुम्हीच शेतकऱ्यांचे असे हाल केले आहेत की त्याला लग्नासाठी सुद्धा कर्ज घ्यावं लागतंय आणि आता योजना बंद करण्यासाठी कारणं देत आहे. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे, 1 रुपयात पीक विमा योजना महायुतीने फक्त निवडणुकीपुरती आणली होती आणि आता निवडणूक संपताच योजना बंद करून शेतकऱ्यांची पुन्हा फसवणूकच करताय.